सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नवी मुंबई येथील रहिवासी असलेल्या एका आजीचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आजी म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील दुःखमय कहाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या कहाणीमध्ये स्वामींनी मला कशी साथ दिली, कसे अनुभव दिले, परीक्षाही खूप बघितल्या, पण त्या परीक्षेमध्ये जी काही हिंमत असते, जी देवी शक्ती अदृश्य रूपाने साथ देते, ती कशी साथ दिली, हे सर्व काही तुम्हाला मी आज सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी नवी मुंबई येथील रहिवासी आहे. आमचं मूळ गाव हे बीड आहे. आम्ही बीडचे रहिवासी आहोत, पण आम्ही नोकरीनिमित्त मुंबईला स्थिर झालेलो आहोत. आणि माझे जेव्हा मुले छोटे छोटे होते तेव्हाच आम्ही इकडे आलेलो होतो, कारण आम्हाला घराबाहेर काढून देण्यात आलं होतं. माझे सासू सासरे ज्यावेळेस होते त्यावेळेस आमचं जॉईंट फॅमिली होती, त्यामुळे कुणाचं काही चालत नव्हतं. माझे सासरे हे खूप कडक स्वभावाचे होते. त्यानंतर आम्ही जेव्हा सासू सासरे गेल्यानंतर माझे जे भाव हे आहेत, भाई आहेत, ते खूप कडक होते आणि माझ्या मिस्टरांना फारसं काही व्यवहार ज्ञान व्यवहार ज्ञान नव्हतं. त्यामुळे त्यांचा फायदा घेण्यात आला आणि आमच्यावरती खूप मोठा कर्जाचा डोंगर देण्यात आला. आणि हे करून आम्हाला तिथे घरी काहीच देण्यात न येऊन आम्हाला फक्त माझ्या लग्नाचे भांडे देऊन आम्हाला घराबाहेर काढण्यात आलं. त्यावेळेस आमच्यावरती जी वेळ होती ती वेळ मी आत्ता म्हणते की देवाने कुणावरती आणू नये. कुणाच दोन लेकरं होते जवळ, राहायला घर नव्हतं, काहीच नव्हतं, कुठे जायचं खूप मोठा प्रश्न पुढे होता. फक्त लग्नाचे जे थोडेसे भांडे होते ते भांडे घेऊन आम्ही आमचा प्रवास सुरू केला. आता यांच्याजवळ राहायचं नाही, कुठेतरी लांब जाऊन आपण स्थिर व्हायचं हाच मनामध्ये अट्टहास होता. आपले दोन हात दोन पाय चालू आहे, कुठेही कष्ट करू आणि कुठेही पोट भरू. एवढ्या मोठ्या दे देवाने या सृष्टीची निर्मिती केली आहे. या सृष्टीमध्ये कुठेतरी आपल्याला पाय ठेवायला जागा नक्की देव मिळेल. त्याने चोच दिली आहे, दानाही तोच देईल. कष्ट करण्याची तयारी आपल्यात आहे हे मिस्टरांना म्हटले आणि आम्ही निघालो. जे निघालो ते डायरेक्ट आम्ही मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर आमचे इतके प्रचंड हाल झाले, एवढे हाल कुणाचेच नसेल. आम्ही अक्षरशः जे हे बस स्टँड आहे त्या बस स्टँडवरती तीन दिवस राहिलो. तिथे मुले खूप रडत होती अन्न पाण्या वाचून. मी नोकरीच्या शोधात होते, कुठेतरी काम मिळावं हे मला असं वाटत होतं, पण कुठेच काम मिळत नव्हतं. काय करावं काही कळत नव्हतं. खूप म्हणजे असं नवीन ठिकाण होतं, कुणाचाच आधार नव्हता.
त्यावेळेस म्हणतात ना की ज्याला कुणाचा आधार नसतो देव कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये मदतीला येत असतो. असंच काही झालं स्वामी भक्तांनो. ज्यावेळेस मी अशीच हे करत होते स्टँडवरती, त्यावेळेस एक अशी सज्जन व्यक्ती आली आणि त्यांनी म्हणजे विचारपूस केली कुठले आहेत, काय असतं. मग मी माझी सर्व मी त्यांच्याजवळ खूप रडले आणि माझं सर्व काही हकीकत त्यांना सांगितली. त्यावेळेस त्यावेळेस ते म्हटले की काळजी करू नका, मी तुम्हाला एका ठिकाणी छान नोकरी देतो, तुमच्या मिस्टरांना आणि तुम्हाला, तुम्ही चला म्हणे माझ्यासोबत. आणि ते आम्हाला घेऊन गेले. तिथं घेऊन गेल्यानंतर मग आम्हाला अशा एका ठिकाणी राहण्यासाठी जागा दिली. जागा दिल्यानंतर मग मी मग तिथे जवळपास खूप घरं होती. त्या घरामध्ये त्यांनीच म्हणजे हे केलं की ही बाई चांगली आहे असं वगैरे म्हणून मग हिला काम द्या असं म्हटले. आणि मग मी धुणी भांड्याची कामे खूप ठिकाणी करू लागले. अक्षरशः खूप ठिकाणी मी काम करू लागले मुलांना बघून. आणि आता तिथे मुलांना शाळेत घालायला आमच्याकडे पैसे नव्हते, त्यामुळे मुले हे घरीच होते. मुलांना सांभाळायचा खूप प्रश्न होता, त्यामुळे मी मुलांनाही सोबत घेऊन जायचे. पण मोठ्या लोकांच्या घरी गेल्यानंतर त्या बायका खूप कुरकुर करायच्या की तुम्ही मुलांना सोबत घेऊन येत जाऊ नका, यायचं तर कामाला एकटेच या असं म्हणायच्या. त्यावेळेस मग असं वाटलं की कुठंतरी शाळेचं यांचं बघितलं पाहिजे. आणि असं करता करता मग काय झालं ना की मी एका ठिकाणी ज्या ठिकाणी कामाला जात होते तिथे महाराजांची खूप सेवा केली जायची. त्या ताई खूप छान स्वभावाच्या होत्या. महाराजांची त्या खूप सेवा करायच्या. त्यांच्या घरी सकाळ झाली की महाराजांचे गाणे वगैरे असायचे. त्या घरात गेल्यानंतर मला थोडीशी मनशांती लाभायची आणि खूप छान वाटायचं. तर मी त्यांना विचारलं की ताई, हे तुम्ही कुठल्या देवाचं करता, काय करता? तर त्यांनी मला सर्व काही सांगितलं की मी स्वा महाराजांचं करते, स्वामी समर्थ महाराज हे खूप दयाळू आहेत असं त्यांनी मला सांगितलं. तर मी म्हटलं माझ्यावरतीही ते कृपा करतील का? तर ताई म्हटल्या हो करतील ना, देव स- देवांना सर्व लेकरं हे सारखेच असतात, तूही त्यांचंच लेकरू आहे, तूही त्यांची भक्ती कर, सेवा कर, जे आयुष्यात अडचणी दुःख आहे त्या नक्कीच कमी होतील अशा ताई म्हटल्या. आणि मग तेव्हापासून मीही स्वामींचं नामस्मरण करू लागले. मला थोडीशी भीती वगैरे काही वाटलं की मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचे. आणि खरंच स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा घरातून बाहेर पडायचे ना तेव्हा तेव्हा स्वामी महाराज मला कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन द्यायचे. गाडीवर कुठेही भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य ऐकलं तरी खूप समाधान वाटायचं आणि नाही स्वामी आहेत असं वाटायचं. त्यानंतर मुलांना शाळेमध्येही घातलं. आम्ही आता जवळपास सेटल होऊ लागलो होतो. एक वर्षाचा कालावधी पलटून गेला आणि चांगलं ठिकाणी ओळख वगैरे झाली आणि कामही छान छान मिळू लागली. त्यामुळे सर्व काही व्यवस्थित झालं होतं. आता स्वामींची सेवा घरामध्ये चालू केलेली होती. तोडकं मोडकं घर होतं. त्या घरामध्ये महाराजांचा एक फोटो ठेवलेला होता आणि जसं जसा वेळ भेटेल तसं मी सेवा करत होती. पहाटे लवकर उठायची, महाराजांची अकरा माळी जमल्या तर अकरा माळी, एखाद्या वेळेस तारक मंत्र म्हणायची आणि मग मी माझ्या कामावरती जायची. पण माझ्या कामामध्ये मी कंटिन्यू महाराजांचं नामस्मरण करत होते. मी कामामध्ये राम बघत होते.
त्यावेळेस स्वामी म्हणजे माझ्या मनात एखादी इच्छा आली, इच्छा व्यक्त केली तर स्वामी लगेच ती पूर्ण करायची. त्यावेळेस मला असं खूप कुतूहल वाटायचं की हे स्वामी कसे माझे ऐकतात म्हणून, मी तर एवढी भक्तीही करत नाही, यांच्यासारखं पोथी पुराण वाचत नाही, तरीही स्वामी माझं ऐकतात, हे माझ्यासाठी खूप होतं असं मला वाटायचं. एक दिवस असंच काय झालं की सगळं खूप टेन्शन होतं आणि माझे मिस्टर इकडं आल्यानंतर ड्रिंकही घेऊ लागले होते, त्यामुळे खूप मला टेन्शन आलं होतं. स्वामी म्हटलं की एका म्हणजे आगीतून निघलं आणि फुपाट्यातून फुपाट्यामध्ये येऊन पडलं, अशी परिस्थिती माझी झालेली होती. त्याच दरम्यान काय झालं की मग मी असेच पैसे साचून साचून काय केलं की माझ्या गळ्यामध्ये एक सुंदर असं मंगळसूत्र तयार केलं. मंगळसूत्र तयार केल्यानंतर फार दिवस झाले आणि सर्वांना ते खूप आवडायचं. आणि मग मी काय केलं, घरातच ते ठेवून देत होती, कारण बाहेर नको म्हटलं एवढं घालायला असं नाही का. आणि माझे मिस्टरांनी काय केलं की एक दिवस असंच मी ठेवून दिलं होतं आणि कामाला गेली. माझ्या मिस्टरांनी माझ्या पेटीचं कुलूप तोडलं. कुलूप तोडल्यानंतर ते मंगळसूत्र घेतलं आणि ते ते घेऊन गेले बाहेर. ते गेल्यानंतर मी घरी आले, बघितलं आणि ही पेटीचं कुलूप उघडलेलं. मला खूप धक्का बसला. सर्वत्र बघितलं तर मंगळसूत्रच नाही. मिस्टर संध्याकाळी ड्रिंक करून आले. आम्ही त्यांना विचारलं काय केलं, तर ते म्हणले की मी तुझं मंगळसूत्र मोडून टाकलं आणि पैसे घेतले. मला तर काय करावं तेच कळेना. मी खूप रडली, खूप म्हणजे त्या दिवशी खूप रडली. आमच्या घरामध्ये खूप भांडणंही झाले. महाराजांपुढे रडली. म्हटलं महाराज हे काय माझ्या आयुष्यात घडत आहे म्हटलं, एकच केलं होतं काहीतरी आधार म्हणून, त्याचंही हे झालं. मला काहीही सांगू नका म्हटलं स्वामी, कसंही करा आणि काही करा, ते मला तुम्ही परत द्यायचं म्हणजे द्यायचंच म्हटलं. असं स्वामींना मी विनंती केली. मग काय झालं की म्हणजे त्यामध्ये जवळपास एक वर्ष पलटून गेलं असेल. मी पूर्णपणे मला त्याचा विसर पडला की मी स्वामींपुढे अशी रडली, स्वामींनी ती मला काहीच आठवण राहिली नाही. मी अकरा गुरुवार स्वामींचे करत होती, स्वामींची पूजा वगैरे मांडली, सर्व काही हे केलं. त्यावेळेस काय झालं की म्हणजे मी असंच आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी महा हे करण्यासाठीच हे करत होती, स्वामींची ती अकरा गुरुवार करत होती. आणि काय झालं स्वामी भक्तांनो की माझं जवळपास सात ते आठवा गुरुवार हा असेल. माझी पूजा वगैरे झाली, वाचन वगैरे झालं. त्याच वेळेस नाही का काय झालं की घरी एक व्यक्ती आले. घरी व्यक्ती आल्यानंतर त्या म्हटल्या की ताई काय झालं म्हणे, सोन्याचे म्हणजे सोनाराचं त्यांना नाही का याला जायचं म्हणे, त्यांच्या मुलाकडे जायचं आहे आणि त्यांना ते सोनं म्हणजे जे कोणी असं ज्यांना घेण्याची इच्छा आहे त्यांना ते सोनं ते विकणार आहेत म्हणे, ज्या भाव जो भाव चालू आहे त्या भावामध्ये तुम्ही येता का म्हणे घेण्यासाठी. तर त्या त्या आल्यानंतर मग मी म्हटलं की माझ्याकडे तर आता सध्या पैसे नाही. तर ते म्हटले की पैसे म्हणजे मी देतो म्हणे, नंतर तुम्ही माझे द्या म्हणे. म्हणून आम्ही गेलो तिथे. तिथे गेल्यानंतर आम्ही बघितलं आणि स्वामी भक्तांनो तुम्हाला खोटं नाही सांगत, ते बघितल्यानंतर माझ्या अंगावरती अक्षरशः शहारे उभे राहिले. जे मंगळसूत्र माझं गेलेलं होतं तेच मंगळसूत्र माझ्यासमोर विकण्यासाठी उभं होतं.
मला तर काय करावं तेच कळेना. स्वामींची काय मोठी ही अगाध लीला आहे हे माझ्यासाठी खूप होतं. आणि मग मी तेच मंगळसूत्र घेतलं आणि मला ते कमी भावातही बसलं आणि माझ्याकडे ते बजेटमध्ये माझे ते पैसेही मी त्यांचे देऊन टाकले, जसे माझ्याकडे ते तसे देऊन टाकले आणि पुन्हा ते मला मिळालं. म्हणजे त्यावेळेस मी स्वामींना मागितलं, त्यानंतर स्वामींनी मला पुन्हा त्याची परतफेड केली आणि पुन्हा मला ते मिळवून दिलं. खूप दिवसांनी मिळालं, पण मिळालं. स्वामी भक्तांनो, त्यानंतर माझी सेवाही वाढत गेली आणि कामही वाढत गेलं, आर्थिक परिस्थिती सुधारत गेली, मुलंही शिकत गेले. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आज सांगते की मला जो आत्ता latest अनुभव आला आहे, आज माझी परिस्थिती ही खूप वेगळी आहे. माझ्या घरी गाडी आहे, त्यानंतर माझी जे मुलं आहेत त्यांना मुले देखील झाले आहेत, माझे मुलं छान ठिकाणी जॉबलाही लागले आहेत, सर्व परिस्थिती व्यवस्थित झाली आहे. आणि आत्ता मी स्वामींकडे आता काहीच मागत नाही, फक्त एकच मागायची की स्वामी काहीतरी प्रचिती द्या, काहीतरी मला अनुभव द्या, म्हणून तुमचा एवढ्या दिवसाची सेवेचं मला फळ द्या. आणि आत्ता मला latest आलेला अनुभव तुमच्यासोबत मी आता सांग शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी आत्ता गेल्या आठ दिवसापूर्वी स्वामींची सेवा वगैरे केली, माझी पूजा वगैरे झाली. त्यानंतर काय झालं की स्वामींकडे अशीच मी स्वामींच्या डोळे डोळे डोळेत घालून बसली होती, स्वामींकडे बघत होती आणि स्वामींना मागत होती की मला तुमचं दर्शन पाहिजे आहे. तुम्ही माझ्या या संघर्षामध्ये खूप साथ दिली आणि मला आत्तापर्यंत तुम्हीच पेलवलं, झेललं, प्रत्येक संकटातून बाहेर काढलं. आज माझी परिस्थिती जी मी कधी स्वप्नातही त्याचा विचार केला नव्हता, ती परिस्थिती आज माझी तुमच्या कृपेने झाली आहे. माझे हे शेवटचे दिवस सुखात चालले आहे, हेच माझ्यासाठी खूप आहे. मला आता एकच इच्छा आहे, फक्त तुमच्या दर्शनाची ओढ मला लागली आहे. अशी स्वामींचा मी डोळ्यात डोळे घालून बोलत होती. त्या क्षणी काय झालं स्वामी भक्तांनो की असा लख्ख त्यांच्या डोळ्यामध्ये मला प्रकाश दिसला आणि जे भगवी झोळी वगैरे घालून स्वामी असतात ते माझ्यासमोर उभे राहिल्यासारखे वाटलं. माझ्या अंगाला थरारून काटा आला, घाम आला आणि असं वाटलं की हे काय दृश्य आहे. मी ते दृश्य कधीही विसरू शकत नाही. स्वामींनी ही देखील माझी इच्छा पूर्ण केली आणि स्वामींनी मला खूप छान प्रकारे दर्शन दिलं. आज जे मी डोळे झाकले की मला तेच माझ्यासमोर उभे राहतात आणि मला ते दिसतं. खरंच स्वामी भक्तांना मनापासून जर स्वामींची सेवा भक्ती केली ना तर स्वामी महाराज खरंच प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभे राहतात आणि त्याच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज या पूर्ण करत असतात. तुम्ही फक्त अंतकरणापासून तळमळीने स्वामींची सेवा करा. बघा, तुम्हाला देखील तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करतील. फक्त श्रद्धा, भाव, विश्वास हा खूप गरजेचा आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.